नमस्कार, मी सुनीता. माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच आजारावर गुणकारी रामबाण इलाज असलेले पौष्टिक लाडू आज मी बनवणार आहे. खास स्त्रियांसाठी बहुगुणी आणि गुणकारी हे लाडू आहेत, म्हणून प्रत्येक स्त्रियांनी हा लाडू रोज एक खाल्लाच पाहिजे. म्हणून प्रत्येक स्त्रियांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरातील सर्वांचं करता करता आपल्याकडे लक्ष द्यायचं राहून जातं आणि म्हणूनच बऱ्याच आजारांना सामोरे जावे लागते. मग अशा वेळेस भरपूर पौष्टिक व गुणकारी असलेले हे लाडू जर बनवून ठेवले तर सकाळी नाश्त्याच्या वेळेस एक लाडू आणि ग्लासभर दूध जरी घेतले तर भरपूर आजार दूर राहतील. लाडवामध्ये घातलेली सर्व जिन्नसे भरपूर पौष्टिक आणि गुणकारी असल्यामुळे तुम्ही हे लाडू घरातील लहान मुलांना व वयोवृद्धांना सुद्धा देऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम गॅसवर कढई ठेवून एक वाटी मखाने घालायचे आहेत आणि हे मखाने आपल्याला फुल गॅसवर एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, कारण थंडीच्या दिवसामध्ये मखाने सादळलेले असतात आणि मखाने खूप पौष्टिक असतात. मखाण्यामुळे शरीरातील कॅल्शियम फायबर नियंत्रणात राहते आणि डाएटमध्ये सुद्धा मखाण्याचा उपयोग केला जातो. दोन मिनिट हे मखाने भाजून घेतल्यानंतर बघा असे छान कुरकुरीत होतात. आता हे मखाने एका प्लेटवर काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच कढईमध्ये अर्धा चमचा किंवा एक चमचा साजूक तूप घालायचे आहे. अर्धी वाटी बदाम घेतले आहेत, अर्धी वाटी अक्रोड घेतले आहेत, अर्धी वाटी काजू घेतले आहेत, मुठभर पिस्ता घेतला आहे, मुठभर मनुके घेतले आहेत, अर्धी वाटी मगजबी घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला एक दोन मिनिट मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहे. या सर्व ड्रायफ्रूटचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा एखादा ड्रायफ्रूट नसेल तरीसुद्धा चालेल, पण हे सर्व ड्रायफ्रूट घालून हे पौष्टिक लाडू नक्की बनवून बघा. थंडीमध्ये शरीराला खूप फायदा होईल, शरीरातील कॅल्शियमची कमतरता भरून निघेल, हाडांना मजबूती मिळेल, हाडे लोखंडासारखी होतील, हिमोग्लोबिनचे प्रमाणही वाढेल. आणि असे ड्रायफ्रूट भाजून घेतल्यामुळे आपल्या पदार्थाला चवसुद्धा खूप सुंदर येते. तर आता दोन मिनिट आपण हे भाजून घेतल्यानंतर या मखाण्याच्या प्लेटमध्येच हे ड्रायफ्रूटसुद्धा काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता एक वाटी खारीक फोडून घेतली आहे. खारकीचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, म्हणजे खारकीची पावडर लवकर तयार होते. आता ही खारीकसुद्धा आपल्याला दोन मिनिट भाजून घ्यायची आहे. खारकेमुळे थंडीमध्ये शरीराला उष्णतासुद्धा भेटते आणि शरीरातील कॅल्शियमची कमतरतासुद्धा नाहीशी होते. दोन मिनिट ही खारीक भाजून झाल्यानंतर एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे.
त्यानंतर याच कढईमध्ये दोन वाट्या किसलेले सुके खोबरे घेतले आहे. आता हे खोबरे सुद्धा आपल्याला सतत असे एकसारखे हलवत राहून मीडियम गॅसवर लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर बघा, हे खोबरे सुद्धा छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतले आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपण खारीक काढली होती त्याच प्लेटमध्ये खोबरे सुद्धा काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आता याच कढईमध्ये एक वाटी जवस घालायचे आहे. आता हे जवस सुद्धा आपल्याला मीडियम गॅसवर छान तडतड होईपर्यंत, वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर बघा, आपण एकदम पौष्टिक लाडू बनवत आहोत आणि या लाडूमध्ये असे जवस घातले तर आपल्या शरीराला कॅल्शियमही भेटते. तर या लाडूमध्ये तुम्ही जवस नक्की घाला आणि खायला सुद्धा हे लाडू खूप छान लागतात. तर बघा, हे जवस सुद्धा छान तडतडू लागले आहेत आणि याचा छान वास येऊ लागला आहे. आता हे जवस सुद्धा एका वेगळ्या प्लेटवर काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता याच कढईमध्ये अर्धी वाटी मेथी घेतली आहे. आता ही मेथी भाजण्यासाठी एक चमचाभर साजूक तूप घालायचे आहे आणि मीडियम गॅसवर ही मेथी छान लालसर रंगावर भाजून घ्यायची आहे. बघा, ही मेथी सुद्धा लालसर रंगावर छान भाजून घेतली आहे. आता ही मेथी आपल्याला जवसाच्या प्लेटमध्येच काढून घ्यायची आहे. अशी तुपामध्ये मेथी भाजली म्हणजे मेथीचा कडवटपणा नाहीसा होतो. आता याच कढईमध्ये अर्धी वाटी पांढरे तीळ घेतले आहेत, दोन चमचे खसखस घेतली आहे, एक चमचा ओवा घेतला आहे. आता हे सुद्धा छान आपल्याला मीडियम गॅसवर वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे सर्व छान एक मिनिटभर भाजून झाल्यानंतर आता या मेथी आणि जवसाच्या प्लेटमध्येच हे सुद्धा काढून घ्यायचे आहे. आता याच कढईमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घालायचे आहे. तूप छान गरम झाले की अर्धी वाटी डिंक घेतला आहे. हा डिंक या तुपामध्ये घालायचा आहे आणि या डिंकाला असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हा डिंक छान फुलतो. तर बघा, हा डिंक छान असा फुलला आहे. असा छान फुलून द्यायचा आहे म्हणजे तो छान बारीक वाटला जातो. आता हा डिंक आपल्याला एका वेगळ्या प्लेटवर काढून घ्यायचा आहे. आता हे जे उरलेले तूप आहे हे एका भांड्यात काढून घ्यायचे आहे. आता याच कढईमध्ये एक वाटी गूळ फोडून घेतला आहे. अर्धी वाटी पाणी घालायचे आहे आणि आता फुल गॅसवर आपल्याला हा गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपला गूळ पूर्ण विरघळला आहे आणि या गुळाला फेस येऊ लागला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि या गुळाचा पाक थंड होऊन द्यायचा आहे. आपण फक्त गूळ विरघळवून घेतला आहे आणि थोडासा याला चिकटपणा आला आहे. तर या पद्धतीने हा गुळाचा पाक तयार करायचा आहे. तर आता आपले हे सर्व साहित्य थंड झाले आहे. आता आपण एक एक करून हे बारीक वाटून घेणार आहोत. हे सर्व थंड झाल्यानंतरच बारीक वाटून घ्यायचे आहे. आता मिक्सरचे भांडे घेऊन सुरुवातीला खारीक आणि खोबरे घालायचे आहे.
असे थोडे थोडेच घाला म्हणजे हे वाटायला जास्त त्रास होणार नाही आणि वेळही लागणार नाही, पटकन वाटून होईल. तर आता हे जास्त बारीक नाही, म मीडियम असे जाडसर वाटून घ्यायचे आहे. तर बघा असे हे जाडसर वाटून घेतले आहे. बारीक वाटले तर हे लाडू खाताना टाळ्याला चिकटतात. आणि आता असे एक मोठे भांडे घ्यायचे आहे आणि हे या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता उरलेले खारीक खोबरे सुद्धा याच पद्धतीने वाटून घ्यायचे आहे. तर बघा खारीक आणि खोबरे एकत्र वाटल्यामुळे खारीक पटकन बारीक होते आणि मिक्सरला लोड सुद्धा येत नाही. त्यानंतर आता हे ड्रायफ्रूट सुद्धा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता याची सुद्धा जाडसरच पावडर करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ड्रायफ्रूटची सुद्धा जाडसर पावडर करून घ्यायची आहे. आता ही पावडर सुद्धा आपल्याला या खारकीच्या पावडरमध्येच घालायची आहे. आता उरलेले ड्रायफ्रूट सुद्धा घालून याच पद्धतीने पावडर करून घ्यायची आहे. आता याच भांड्यात हे जे जवस, मेथी, पांढरे तीळ, खसखस, ओवा हे सर्व घालून घ्यायचे आहे. हे सुद्धा जाडसरच वाटून घ्यायचे आहे. तर बघा हे सुद्धा असे छान जाडसरच वाटून घेतले आहे. आता हे सुद्धा आपल्याला याच्यामध्येच काढून घ्यायचे आहे. आता आपले सर्व ड्रायफ्रूट व साहित्य वाटून झाले आहे. आता फक्त डिंक उरला आहे. तर डिंक आपण मिक्सरला बारीक करायचा नाही, तर असे फुलपात्रे घेऊन फक्त याला असं चेंगरून घ्यायचं आहे. डिंक छान फुलला म्हणजे तो पटकन असा चेंगरून होतो, बारीक होतो. तर बघा अशा पद्धतीने हा डिंक बारीक चेंगरून घेतला आहे. आता हा डिंक सुद्धा आपल्याला या सर्व वाटलेल्या ड्रायफ्रूटमध्ये व साहित्यात घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आता एक चमचा सुंठ पावडर घेतली आहे. सुंठ पावडरमुळे हाडांचे दुखणे, डोकेदुखी कमी होते. एक चमचा जायफळ वेलची पावडर घेतली आहे. जायफळ आणि वेलची पावडरमुळे या लाडूचे पचन छान होते व लाडू खायला खूप सुंदर लागतात. आता हे सर्व साहित्य असे छान मिक्स करून घ्यायचे आहे, एकजीव करायचे आहे किंवा तुम्ही याला असे हाताने मिक्स करून घेऊ शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि या थंडीमध्ये हे पौष्टिक लाडू नक्की बनवून बघा. आणि आता हा जो गुळाचा पाक आहे तो या मिश्रणामध्ये असा गाळून घालायचा आहे, म्हणजे एखादा खडा किंवा कचरा असेल तर तो या गाळणीमध्ये राहील. तुमचा जर गुळाचा पाक थंड झाला असेल तर तो पुन्हा थोडासा पातळ करून घ्या, कोमट करून घ्या. आणि आता पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता याचे असे छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या साईजचे हवे त्या साईजचे तुम्ही बांधून घेऊ शकता किंवा तुम्ही हे मिश्रण असेच कोरडे थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये सुद्धा भरून ठेवू शकता. तर बघा किती पटकन हा लाडू बांधून होत आहे. याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक लाडू बांधून दाखवते. अगदी गुळाचे आणि या सर्व ड्रायफ्रूटचे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही हे प्रमाण वापरून हे लाडू या थंडीमध्ये नक्की बनवून बघा. हे लाडू तुम्ही डिलेवरी झालेल्या लेडीजला सुद्धा खायला देऊ शकता. तर बघा या पद्धतीने मी तुम्हाला दोन लाडू बांधून दाखवले आहेत. याच पद्धतीने मी माझे उरलेले लाडू बांधून घेणार आहे. तर बघा अतिशय पौष्टिक भरपूर गुणधर्म असलेले माझे सर्व लाडू बनवून तयार झाले आहेत आणि हे लाडू अतिशय खायला सुंदर लागतात. तुम्ही असे हे लाडू एकदा नक्की बनवून बघा आणि प्रत्येक स्त्रीने तर थंडीमध्ये हा लाडू खाल्लाच पाहिजे. हा लाडू रोज एक सकाळी खाल्ला तर सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी आणि स्त्रियांची मासिक पाळीसुद्धा नियमित येत राहील, काही त्राससुद्धा होणार नाही. त्यामुळे हे लाडू भरपूर आजारावर गुणकारी आहेत. तर या पद्धतीने तुम्ही असे लाडू नक्की बनवून बघा आणि थंडीमध्ये रोज सकाळी एक लाडू खा, म्हणजे आरोग्य सुधारेल, हाडांना भरपूर कॅल्शियम भेटेल. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि बघा तुम्ही पाहू शकता हे लाडू अगदी छान मऊसूदसुद्धा झाले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे सुंदर असे पौष्टिक लाडू तयार झाले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.